जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे शेतकरी असतील किंवा इतर घरकुल बांधकामाचे लाभार्थी असतील यांच्यासाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी पाहिले की शेततळी असतील किंवा जे काही मध्यम पाझर तलाव असतील याच्यातील गाळ कुंभारकामाच्या मा कुंभारांना मातीकामासाठी वगैरे लागणारी माती हे वाहून नेण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून रॉयल्टी घेण्यासाठी मनाई केलेली होती. परंतु याच्यानंतर बी काही महत्त्वाचे असे विषय आहेत, जसं की शेतकऱ्यांना विहिरीचं बांधकाम करायचं असेल, राज्यामध्ये शेतरस्त्याची सुरू असलेली कामं असतील, याच्यासाठी राबवली जाणारी मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते योजना असेल इत्यादी साठी लागणारा मुरुम दगड हे या ठिकाणी गौण खनिज त्याचं एक रॉयल्टी आकारली जात होते आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला एक मोठ्या भुर्दंडसुद्धा सहन करावा लागत होता. घरकुलाच्या कामासाठी आपण जर पाहिलं तर लागणारा मुरुम असेल, दगड असतील, हे सुद्धा कुठेतरी रॉयल्टी भरून घ्यावे लागत होते. आणि आता एक नवीन महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून शेततळी असतील किंवा जे काही बंधारे असतील, नाले असतील, पाझर तलाव असतील किंवा पूर नियंत्रणासाठी केली जाणारी जी काही शासनाची कामं असतील या सर्व योजनांअंतर्गत, या सर्व कामांअंतर्गत निघणारा गाळ असेल, मुरुम असेल, दगड असतील, हे कुठल्याही प्रकारच्या रॉयल्टीशिवाय आता शेतकऱ्यांना विहिरीचं बांधकाम, घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचं काम किंवा शेतशिवार पाणंद रस्त्याच्या योजना याच्यासाठी लागणारे हे जे काही मटेरियल आहे हे वापरण्यासाठी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न आकारण्यासाठी या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा एक महत्त्वाचा असा जी आर आज तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता,
केंद्र राज्य शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, गावनाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघुसिंचन तलाव यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरता करण्यात येणारे खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरुम, मातीयुक्त रेती इत्यादी गौण खनिज खालील घटकांना उपलब्ध करून देण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये राज्य शासनाच्या नियमानुसार राबवली जाणारी मातोश्री शेतशिवार पाणंद रस्ते योजना, विविध घरकुलाच्या योजनेचे लाभार्थी यांना पाच ब्रासपर्यंत मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणं तसेच संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामं यांच्यासाठी हे गौण खनिज विना रॉयल्टी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तसेच घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांच्या स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्यासाठी शेतपाणंद रस्त्यासाठी सदर गौण खनिजाचा वापर करण्यात आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व धन आकारण्यात येणार नाही. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, शासकीय बांधकामाचे स्वामित्वधन हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित अधिकारी यंत्रणेने कंत्राटदाराच्या देयकामधून स्वामित्व धन वसूल होत आहे याबाबत खातरजमा करावी अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सदर योजनेकरता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम करणार आहेत.
वरीलप्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी, परंतु स संबंधित शासकीय यंत्रणेनं स्वामित्वधनाची रक्कम कंत्राटदाराच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत देखील तहसीलदार यांनी खातरजमा करावी, अशा प्रकारच्या सूचना या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत.
अशा प्रकारे या जी आरच्या माध्यमातून ही मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे घरकुल जे काही लाभार्थी असतील, शेतकरी असतील, शेतशिवार पाणंद रस्त्याच्या ज्या योजना राबवल्या जात असतील यासाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आता कुठल्याही प्रकारची रॉयल्टी या मुरुम, दगड आणि मातीवरती आकारली जाणार नाही. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.